नमस्कार मंडळी, गाभण काळात प्रवास करताना देशी गायीची काळजी कशी घ्यावी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आठ महिन्याची गाभण गाय प्रवास करताना कोणते औषध द्यावे, गाडीतील व्यवस्था कशी असावी आणि लांब अंतर जाताना किती वेळा थांबावे, तसेच प्रदर्शनासाठी आपल्या गाई बैलांसाठी ऑनलाईन साज खरेदी करण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा आणि आजच ऑर्डर करा.
माझे नाव अप्पासो शिवाजी घाडगे, बंडी शेगाव, तालुका पंढरपूर. माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस बासष्ट छप्पन ब्याऐंशी. हे आठ महिने कालच्या सव्वीस तारखेला संपलेत, नवव्यात पडले आणि पाचवा दात पल्ला ओपन गाठला आहे. आता प्रदर्शनाला आणताना पन्नास किलोमीटरला थांबवत होतो, पुन्हा शंभर किलोमीटरला खाली उतरली, जरा रेस्ट दिली, नंतर श शंभर किलोमीटरला रेस्ट दिली, तीन वेळा थांबवली आणि तिला सोसलं असं सोसलं असं न दगा फटका होता तिथपर्यंत पोचलोय रात्री दहा वाजता. तयारीनिशी आपण आणलो होतो मॅट, हे असंच घाले टाकून जरा इसरान देत होतो, त्याला चगाळ टाकत बसवत होतो. पिशवीचं तोंड फिट राहावं तिला, दुसरी गोष्ट अं, क्या अंगावचं पाणी कमी होणे, त्यासाठी डॉक्टर औषध गोळ्या त्रास होणे म्हणून दिले येताना.